चंदगड तहसील कार्यालय येथे मतदान चिठ्ठ्यांचं वाटप. निवडणूक नायब तहसीलदार एस एन दळवी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला कार्यक्रम. दिनांक तीस एप्रिल ते तीन मे पर्यंत दिव्यांग आणि पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असणारे मतदार घरातूनच करणार मतदान. लोकसभेसाठी सात मे रोजी निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया सुलभ होण्याच्या दृष्टीनं मतदारांना यादीतील अनुक्रमांक समजण्यासाठी मतदार चिठ्ठ्या वाटप कार्यशाळा चंदगड येथे पार पडली. निवडणूक नायब तहसीलदार एस एन दळवी यांनी याबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी तांत्रिक सहाय्यक निहाल मुल्ला यांनी ही प्रक्रिया सुलभ होण्याच्या दृष्टीने तालुक्यातील सर्व बूथ लेव्हलवर ऑफिसर वर्गाने सहकार्य करून मतदारांना त्यांच्या मतदान चिठ्ठ्या दिनांक तीस एप्रिलपर्यंत घरपोच करण्याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच मतदाराला मतदान करताना आपल्याला कोणकोणत्या प्रक्रियांना सामोरं जावं लागणार याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी प्रत्येक कुटुंबामध्ये भारत निर्वाचन आयोगामार्फत हुशार मतदार व्हा यासाठी मतदार मार्गदर्शिका घरपोच करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच दिनांक तीस एप्रिल ते तीन मेच्या दरम्यान तालुक्यातील सर्व दिव्यांग आणि पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेल्या परंतु मतदान केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष मतदान करण्यासाठी असमर्थ असणाऱ्या मतदाराला त्याच्या घरातूनच आपल्या मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. यावर्षी प्रथमच ही यंत्रणा राबवली जात असल्यामुळे ती यंत्रणा कशा पद्धतीने काम करेल याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी महसूल सहाय्यक अमर साळुंखे यांच्या उपस्थितीत तालुक्यातील सर्व गावांमधील पर्यवेक्षक आणि सुपरवायझर यांना संबंधित गावाच्या मतदार चिठ्ठ्या आणि मार्गदर्शक पुस्तकांचं वाटप करण्यात आलं.